Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण पत्तागोबीपासून बनवणार आहोत अगदी झटपट बनणारा नाश्ता. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सतत मिळत राहतील. अगदी मस्त हा नाश्ता बनतो. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे. तर त्या बाउलमध्ये बारीक बारीक कापून घेतलेला पत्तागोबी घातला आहे एक वाटी. त्याच्यानंतर एक चमचा लसण कुटलेला, एक चमचा ओवा घातला आहे, एक चमचा तीळ घातलेले आहेत, एक चमचा जिरं घातले साबूत, थोडीशी हळद घातली आहे, चिली फ्लेक्स घातलेत तिखटपणासाठी, मीठ चवीच्या अकॉर्डिंग आणि थोडासा कोथिंबीर घातलेला आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी गव्हाचं पीठ घातले, चाळून घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लाल तिखट अजून घालायचं असेल किंवा हिरवी मिरची देखील तुम्ही घालू शकता. मी मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे खूप जास्त प्रमाणात तिखट नाही बनवत आहे. तर हे सुरुवातीला आपण कोरडंच असंच मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आपल्याला आणि साधारण पतलंसं असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाणी सावकाश घाला, कारण पत्तागोबीमध्ये देखील पाणी असतं, त्यामुळं हळूहळू आपण पाणी घालून असं बॅटर बनवलं आहे. बॅटर रेडी झालेलं आहे आपलं, बघू शकता कन्सिस्टन्सी. तर आता आपण या ठिकाणी एक तावा ठेवलेला आहे गरम करायला. तर हा डोस्याचा तावा आहे, तुम्ही घरच्या रेग्युलर ताव्यावरती देखील बनवू शकता किंवा एखादा पॅन असेल तर त्याच्यावर देखील हा नाश्ता बनवू शकता. तर या ताव्यावरती मी थोडंसं एक दोन चमचा तेल घातलेलं आहे. तर तेल ताव्याच्या चारही बाजूंना व्यवस्थित पसरवून द्यायचं आहे, म्हणजे आपला नाश्ता ताव्याला चिपकायला नको. तर अशा पद्धतीने सगळीकडे तेल पसरून द्या आणि तावा आपल्याला चांगला गरम होऊ द्यायचा आहे. तर तावा चांगला तापलाय आपला. आता हे जे बॅटर आहे तर हे बॅटर एकदा परत व्यवस्थित ढवळून यातलं थोडंसं बॅटर मी या ताव्यावरती घालणार आहे. अगदी तुम्हाला जितक्या मोठ्या प्रम मोठे पॅनकेक बनवायचे असतील तर तेवढं बॅटर तुम्ही या ताव्यावरती ओतून घ्या. मी असे छोटे छोटे बनवत आहे जे मुलांना अट्रॅक्टिव्ह दिसतील. तुम्ही मोठा एक जरी बनवला तरी चालतो. तर मी असे थोड्या थोड्या अंतरावर ताव्यावरती जितके बसतील तितके याचे पॅनकेक बनवून घेत आहे. अगदी चमच्याच्या सहाय्याने पसरवू शकता तुम्ही किंवा हाताला थोडंसं पाणी लावून त्याने देखील पसरवू शकता. तर या ताव्यावरती तीन बसतात, कारण आपल्याला ते भाजायचे देखील आहेत आलटून पलटून, तर अगदी मोकळी जागा राहिली पाहिजे. तर त्या हिशोबाने मी तीन पॅनकेक याच्यावरती बनवलेले आहेत.
तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. तर अशा पद्धतीने शक्य होईल तितका गोल आकारात आपण हे पॅनकेक बनवलेले आहेत. आता साईडनी आपल्याला थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगले खरपूस भाजल्या जातील, वरतून अगदी क्रंची आणि आतमध्ये असे ज्यूसी लागतील. तर आता एक साईड कोरडी पडली वरची का आपण हे पलटून घेणार आहोत. बघू शकता अगदी इझिली पलटल्या जातात, कुठेही पॅनला चिपकलेले नाही आहेत. तर याच्यासाठी तेल लावायचे आणि पॅन किंवा तावा जो आहे तो चांगला गरम होऊ द्यायचा आहे. तुमचा तावा जर व्यवस्थित गरम झालेला नसेल तर हे पॅनकेक ताव्याला चिपकतील, त्यामुळं तावा चांगला गरम होऊ द्या. आता दुसऱ्या साईडनी देखील आपण थोडं थोडं तेल सोडून घेऊयात, म्हणजे चांगले खरपूस भाजल्या जातील. तर हे मस्त दाबून दाबून तुम्ही गॅसची फ्लेम थोडीशी फुल करून भाजून घ्या. आलटून पलटून मी अशा पद्धतीने भाजून घेत आहे. तर अगदी हेल्दी अशी ही नाश्त्याची रेसिपी आहे आणि याच्यासाठी आपण कुठलंही बाहेरचं साहित्य वापरत नाही आहोत. अगदी सिंपल साहित्य आहे जे आपल्या घरात इझिली अवेलेबल असते. तर थोडंसं मी अशा पद्धतीने सराट्याचा दाब देत आहे आणि चांगले भाजून घेत आहे, म्हणजे कुठल्याही साईडनी आपले हे जे पॅनकेक आहेत तर ते कच्चे राहू नयेत याच्यासाठी. तर अलटून पलटून अशा पद्धतीने आपल्याला मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही अजून तुम्हाला आवडत असतील तर त्या भाज्या देखील घालू शकता. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे, छान खरपूस भाजून झालेले आहेत. तर आता हे मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता दोन्ही साईडनी छान कलर आलेला आहे. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे जो नाश्ता आहे तर तो तुम्ही दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करून घेऊ शकता. तर बघू शकता रेडी झाला आहे आपला झटपट बनणारा नाश्ता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.